तुम्ही पण त्यांच्यापैकी एक आहात का ज्यांना वीकेंड संपून सोमवार आला की ऑफिसला जायला नको वाटतं किंवा त्यांची नोकरी कंटाळवाणी वाटते? इतर लोकांना जेव्हा त्यांचं काम म्हणजे आनंद वाटतो, अशा वेळी तुम्हाला तुमचं काम म्हणजे एक टार्गेट, बर्डन किंवा स्ट्रेस असं काही वाटतं का? जर असं असेल तर तुम्ही अतिशय योग्य व्हिडिओवर क्लिक केलेला आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय क्विकपणे मी अशी तीन पुस्तकं सांगणार आहे जे तुमचा कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णतः बदलून टाकतील आणि तुमचं काम पुन्हा एकदा तुम्हाला आवडायला लागेल. पुस्तकांकडे वळूया, पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणारी तीन जबरदस्त पुस्तकं कुठली आहेत. सर्वात पहिलं पुस्तक आहे काम करण्याचे नियम. हे एक अतिशय बेस्ट सेलर असं पुस्तक आहे आणि जगप्रसिद्ध आहे. हे पुस्तक मला एखाद्या ऑफिस मेंटॉरसारखं वाटतं, कारण हे पुस्तक सांगतं की ऑफिसमध्ये फक्त हार्डवर्क करून चालत नाही, तर स्मार्ट वर्कसुद्धा करावं लागतं. कुठल्याही पद्धतीच्या ऑफिस पॉलिटिक्समध्ये न अडकता स्वतःवर काम करणं, स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करणं, स्वतःतील स्किल्स एन्हान्स करणं, स्वतःचा स्ट्रेस लेवल मेंटेन करायला शिकणं, ह्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत आणि त्या नेमक्या कशा पद्धतीने शिकायच्या याबद्दल या पुस्तकात मार्गदर्शन केलेलं आहे. काम करण्याचे जे असंख्य नियम आहेत ते सगळेच्या सगळे यात खूप छान पद्धतीने, सोप्या भाषेत, अतिशय कमी शब्दामध्ये छान पद्धतीने मांडलेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ हवी असेल तर हे पुस्तक नक्की आवर्जून वाचा, कारण या पुस्तकाच्या प्रत्येक प्रकरणामध्ये करिअर ग्रोथचा मूलमंत्र दडलेला आहे. दुसरं पुस्तक आहे Rework. बऱ्याच जणांना असं वाटतं की बिझनेस किंवा स्टार्टअप सुरू करायचा म्हणजे मोठी टीम, प्रचंड पैसा आणि दूरवरचं प्लॅनिंग लागत असेल, पण हेच मिथ हे पुस्तक खोडून काढतं, कारण खरं आणि मोठं यश मिळण्याचं सूत्र या पुस्तकात सांगितलेलं आहे. आणि ते सूत्र म्हणजे लहान सुरुवात, जलद निर्णय आणि क्विक ॲक्शन्स आणि योग्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे. हे सूत्र साधून तुम्ही मोठं यश मिळवू शकता असं या पुस्तकात सांगण्यात आलेलं आहे. याच व्यतिरिक्त एक भन्नाट गोष्ट या पुस्तकात सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे काम तेच असतं, पण ते करण्यासाठी तुम्ही जेव्हा एखादी वेगळी आणि नवीन पद्धत अवलंबता तेव्हा तुम्हाला यशही वेगळं मिळतं. कदाचित म्हणूनच पुस्तकाचं नाव Rework आहे, की तेच काम तुम्ही तुमच्या वेगळ्या पद्धतीने केलं तर तुम्हाला हमखास यश मिळतं. मोठं आणि काहीतरी वेगळं करू इच्छिणाऱ्या धाडसी आणि क्रिएटिव्ह लोकांसाठी परफेक्ट असं हे पुस्तक आहे. नक्की आवर्जून वाचा. आणि शेवटचं तिसरं पुस्तक the Joy of Work. काम म्हणजे स्ट्रेस किंवा बर्डन हा विचार खोडून काढायला लावणारं हे पुस्तक, कारण हे पुस्तक शिकवतं की कशा पद्धतीने काम आनंदाने स्वीकारायचं आणि जीवन कसं परिपूर्ण पद्धतीने अर्थपूर्णपणे जगायचं.
हे पुस्तक वाचत असताना कळतं की काम सुद्धा मजेशीर असू शकतं. हे पुस्तक शिकवतं की जर तुम्ही तुमचं काम एन्जॉय केलं तर तुमच्या कामाची गुणवत्ता वाढते आणि रिझल्टसुद्धा चांगले मिळतात. त्यामुळे कशा पद्धतीने आपलं काम एन्जॉय करायचं याविषयीचं मार्गदर्शन या पुस्तकात केलेलं आहे. अत्यंत छोटं आणि लवकर वाचून संपणारं असं हे पुस्तक प्रत्येकाने आवर्जून वाचायला हवं आणि आपल्या कामाचा आनंद घ्यायला हवा. ही तीन पुस्तकं तुम्हाला फक्त करिअर ग्रोथसाठीच नाही तर कामाचा आनंद आणि समाधान मिळवण्यासाठी सुद्धा मदत करतील. जर तुम्ही सुद्धा कामाला कंटाळलेले असाल किंवा सतत वीकेंडची वाट बघत असाल आणि सोमवारचा तुम्हाला कंटाळा येत असेल तर डेफिनेटली ही तीन पुस्तकं तुम्ही नक्की वाचून बघा, तुम्हाला आवडतील. या पुस्तकातील प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कसं वाटलं ही क्विक रिकमेंडेशन, कशी वाटली ही तीन पुस्तकं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असतील, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, अशा छान छान पुस्तकांचा रिव्ह्यू पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.